SCN न्यूजमध्ये आपलं मी मनापासून स्वागत करतो. सध्या शैक्षणिक वर्षे सुरू झाल्यामुळे शाळांमधली लगबगसुद्धा वाढलेली आहे. असाच SCN न्यूजच्या निमित्ताने वेगवेगळ्या शाळांमध्ये फेरफटका आपण मारतो आहोत. नव्यानेच शाळेमध्ये दाखल करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांसाठी शाळेबद्दल एक प्रचंड मोठ्या प्रमाणावर कुतूहल असते. असाच एक फेरफटका आपण नाशिकच्या सातपूर भागातील अशोकनगर येथे सुरू झालेल्या शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मारला. या शाळेतील किलबिलाट बघून एक लक्षात असं आलं की शाळेबद्दलची प्रचंड उत्सुकता असलेले हे जे विद्यार्थी आहेत, यांना शिक्षणाबद्दलची आस्था आणि जी आवड आहे ती यातनं दिसून आली. पहिल्या दिवसापासूनचा हा जो ओसंडून वाहणारा उत्साह आहे, हा टिकून ठेवण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या उपक्रमाचे आयोजन करून ह्या विद्यार्थ्यांसाठी विविध अशा कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. अशोकनगर येथील शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये येथील मुख्याध्यापिका अर्चना पाटील, पर्यवेक्षिका प्राची राव यांच्या मार्गदर्शनाखाली या विद्यार्थ्यांचा पाया पक्का करण्यासाठी गेले 3 वर्षे प्रयत्न सुरू आहेत. कामगार वसाहतीत सुरू झालेल्या इंग्रजी माध्यमाच्या या शाळेला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. सध्या शाळेतली उपस्थिती चांगली असून तरीसुद्धा या भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्या पालकांना आपल्या पाल्याला या शाळेमध्ये दाखल करावयाचे असेल, त्यांनी मुख्याध्यापिका अर्चना पाटील यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलच्या व्यवस्थापनातर्फे करण्यात आलेले आहे.